एवढे आमदार, मंत्री, माजी मंत्री, माजी खासदार, एवढी फौज फौज असताना एकट्या ओमराजेंचा पराभव करण्यासाठी ही फौज सगळी मैदानात उतरलेली आहे. परंतु तुमच्याकडे किती जरी नेते असले तरी सर्वसामान्य जनता ही ओमराजे बरोबर आहे, सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडी बरोबर आहे. त्यामुळे विजय हा किती सभा घेतल्या आहे म्हणजे सगळे नेते मंडळी एका बाजूला आणि जनता एका बाजूला, ही निवडणूक धाराशिव जिल्ह्याच्या जनतेने हाती हाती घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच त्यांनी किती सभा घेतल्या, काही झालं तरी विजय हा या ठिकाणी omraje nimbalkar यांचाच होणार.
हे वारंवार नारा देत आहेत की अबकी बार चारशे पार, पण त्यांच्याच मंत्रिमंडळातले एक मंत्री छगन भुजबळ यांनीच एक अ, म्हणजे खंत व्यक्त केली की असं आशा वाटत नाहीये की चारशे पार होतील म्हणून.
महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान घेणं त्यातूनच त्यांची भीती लक्षात येते. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पंतप्रधान यावं लागतंय, त्यातून हा महाराष्ट्राचा कौल कल कुठ कुठल्या बाजूला आहे हे लक्षात आल्यामुळेच आणि चारशे पारचं तर स्वप्न याचं कधीच पूर्ण होणार
आज जी सभा झाली ही काय ठराव ठरवलेली नव्हती आधीच्या याच्यात, अचानकपणे ही सभा ठरली म्हणजे यांच्याकडे कुठं अंदाज त्यांना आलाय का की आपला पराभव दिसत आहे का त्यांना?
नाही. आपण बघतोय की यांच्या सभा हा ह्या प्रत्येक जिल्ह्याच्या जवळपास प्रत्येक मतदारसंघात होत आहेत. याच्या आधी असं होत नव्हतं, पण प्रत्येक मतदारसंघात पंतप्रधानांना सभा घ्यायची वेळ का आली की आपल्याला ह्यातूनच महाराष्ट्राचा कल कुठल्या बाजूला आहे हे दिसून येतो.